म्हणजे मार्केटला जरी चाळीस तीस रुपयाला एक पॅकेट आहे, इथे आपल्याला खूप म्हणजे बारा रुपयाला एक पॅकेट पडतं. मोस्टली हे पॅकेट बघितलं नसेल, पण हे पॅकेट तर जेमतेम सर्वजण आपापल्या घरी यूज करतात. तर बारा रुपयाप्रमाणे खरंच खूप स्वस्त पॅकेट आपल्याला. त्यासाठी सर्वात लांब अगरबत्ती आता बघू शकतो, हातात माझ्या हाता एवढी आहे बघा, एवढे मोठा अगरबत्त्या आहे आणि सर्व ब्रँडेड आहे मित्रांनो.
सिंगार कुंकू पाच किलो, कापूर दस ग्राम, कापूर पाच ग्राम का.
असं नाही की मोठ्या स्टिक आहे तर त्याला सुगंध येणार नाही, असं काहीच नाही. दादा सरळ बोललं की रिटर्न तुम्ही हे करू शकता, मार्केटपेक्षा भाव करून या आणि नंतर मग इकडे भाव करा.
R H Kotwal and company, Nal Bazaar, Mumbai three, Nal Bazaar गोलदेवजवळ आपले होलसेल दुकान.
होलसेल दुकान आहे आणि जर कोणाला असं.
दर एक आयटम भेटणार तुम्हाला कंपनी रेटमध्ये, अगदी एकदम प्युअर माल भेटणार. काय प्रॉब्लेम झाला आम्ही बसलेला, तुमचे पैसे परत देणार.
नमस्कार मित्रांनो, मी केतन कदम, प्रवास केतनच्या यूट्यूब चॅनलवरती मित्रांनो तुमच्या सर्वांचं दुपारचं स्वागत करतो. टाईम आहे दुपार मित्रांनो. थंबनेलवरनं कळाला असेल आज आपण कुठे आलो तर याच्या आधीचा व्हिडिओ देखील आपला गणपती बाप्पाचाच होता आणि आता देखील व्हिडिओ जो असणार आहे गणपती बाप्पाच्या अगरबत्ती, कारण का आपण बाप्पाचं आगमन करतो पण जो आजूबाजूचा परिसर असतो तो सुगंधित कसा होतो तर आपल्या अगरबत्तीमुळे, धूप अगरबत्तीमुळे होतो. तर होलसेल मार्केटमध्ये आज आपण आलेलो आहे. होलसेल मार्केट आपलं बुळेश्वर मार्केटपासून मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे मार्केटमध्ये येण्याचा मार्ग. बुळेश्वर मार्केटला आल्यानंतर तुम्हाला एक मोठी मस्जिद लागेल. मस्जिदच्या इकडे पुढे आलं की नळ बाजार कोणाला जर विचारला तर नळ बाजारच्या आतमध्ये आला की तुम्हाला एक सर्कल लागेल. नळ बाजारला आला की सर्कल लागल्यानंतर तिकडनं तुम्ही राईट मारला ना की तुम्हाला इकडे पूर्ण धूप मार्केट आहे. आता धूप मार्केटमध्ये आल्यानंतर कोणत्या दुकानात यायचं आणि कोणत्या दादाला भेटायचं आहे, कारण इथे आल्यानंतर तुम्हाला सर्व होलसेल रेट आहे. कारण इथून आम्ही पूर्ण आपल्या गणपती बाप्पाचं पाच दिवसाचं सामान खरंच खूप चांगल्या प्रकारे भेटलं आम्हाला आणि घरी गेल्यानंतर आम्ही खरंच अगरबत्तीचा आम्ही प्रयोग करून बघितला आणि खूप सुगंधित धूप आहे, सुगंधित अगरबत्ती आणि पाच दिवस आपल्या गणपती बाप्पाच्या खरंच खूप चांगल्या प्रकारे जाते असं एकदम म्हणजे वाटत होतं. तर आता आपण त्या दुकानात जाणार आहोत. पर्सनल हा व्हिडिओ त्याच्यासाठी करायला आलो होतो, कारण का ज्यांचा आता सर्वच कोकणवासी आता गणपतीला गावी निघणार आहे, तर मुंबईकर गावी निघणार आहे, तर सर्वांची शॉपिंग वगैरे चालू आहे. त्या दुकानाला भेट देण्याचं एकमेव कारण म्हणजे की इकडे होलसेल रेटने सर्व आपल्याला भेटेल. आता इकडचे होलसेल रेट काय आहे हे आपण त्या दादांना भेटू आणि इकडे येण्याचा मार्ग जवळजवळ सोपा कोणता असेल ते आपण दादांना विचारूया. तर चला मध्ये आता आलो आहे आणि इकडे सर्व प्रकारचे धूप वगैरे आहेत, अगरबत्ती आहेत इथे सर्व. इथे लोबांचे सर्व प्रकार आहेत, धूपचे सर्व प्रकार आहेत जे खड्यामध्ये आणि खरंच खूप सुगंधित धूप आहे इकडे. हे बघा, म्हणजे पावडर वगैरे ते सर्व काही आहे. त्यानंतर डांबर गोळी वगैरे आहे आणि त्याच्यानंतर मेन गोष्ट म्हणजे पूजेला आपल्याला लागणारं हळदी कुंकू वगैरे सर्व इकडे आहे. अबीर वगैरेचे पण पॅकेट आहे. आता ह्याच्या सर्वांची प्राईस आपण जाणून घेऊया. बघा इथं अगरबत्तीचे कापूर वगैरे सर्व काही ठेवलेलं आहे आणि कापूरचा पॅकेट आम्ही जेव्हा घेतलं होतं ते आम्हाला एकशे साठ रुपयाप्रमाणे पडलं होतं, दोनशे ग्रॅम समथिंग काहीतरी आहे, पण खरंच खूप भारी आहे. आता याचं स्टोअर जे आहेत ना मित्रांनो, जो हा पहिला एक स्टोअर आहे, इथे एक आहे आणि समोर एक आहे, तर खरंच खूप भारी आहे. आणि इकडे तुम्हाला कंटी वगैरे पण भेटून जाईल. हे बघा कंट्या वगैरे देखील आहेत, जे जेमते इथे पण लावलेलं आहे बघा.
सुंदर सुंदर कंट्या लावलेल्या आहेत. कापूर पा कापूर वगैरे, परत कापूस वगैरे पण इथे आहे. कापुराचा बंडल वगैरे तुम्हाला भेटेल आणि वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला इकडे धूप, खास करून तुम्हाला इकडे धूपचे प्रकार तुम्हाला जाणून घेतात. आता कोणते कोणते इथे धूप लावलेले आहेत, आता एवढा पूर्ण धुपांचा प्रकार लावलेला आहे, कोणते कोणते धूप लावलेले आहे आपण इथे जाणून घेऊया आणि यांचे प्राईस देखील जाणून घेऊया. चला, असे मी दाखवलं सर्व प्रकारच्या अगरबत्त्या, धूप वगैरे सर्व आहे. तर या दुकानामध्ये येण्याचा एकमेव मार्ग कोणता असेल आणि कुठे जवळ पडेल तर दादा सांगेल. हाय दादा,
हा दादा, नमस्ते.
नमस्कार.
आम्ही इकडं सगळं आपलं होलसेल दुकान आहे, आर एच कोतवाल अगरबत्ती. नल बाजार म्हणजे आपली पहिली दुकान आहे.
नळ बाजारला पहिलं दुकान आहे आपला,
नल बाजारला पहिली दुकान आपली आहे. आणि आपलं सगळं हे सगळं होलसेल काउंटर आहे. सगळं आपलं तुम्हाला ही पण सगळं आपलं होल रिटेल रिटेल काय तरी पण नाही आहे, सगळं आपलं होलसेल काउंटर आहे.
म्हणजे इकडे जे जेवढं सामान आपल्याला आता गणपतीसाठी जे भेटणार आहे सर्व होलसेलमध्ये, गणपतीचं असो नाहीतर मग पूजेचं काही सामान असो, आणि कोणाला जर असं बिझनेस वगैरे करायचा असेल तरी आपल्याला इकडे होलसेलमध्ये भेटेल.
सगळं होलसेलमध्ये तुम्हाला भेटेल. तुम्ही केव्हा पण या, आमचं आमचं सगळं होलसेल सगळं भेटेल तुम्हाला, होलसेलमध्ये भेटेल तुम्हाला.
आणि इथे येण्याचं म्हणजे नळ बाजार जरी सांगितलं,
नळ बाजार सांगायचा आणि गोल देवल इथे समोर आहे.
नळ बाजार सांगितलं आणि गोल्ड लेवल सांगायचा.
नळ बाजार सांगायचा, गोल देवल सांगायचा, लोबान गली, लोबान गली सांगायचं.
Okay okay.
ही याच्या लोबान गली नाव आहे.
आणि लोबान गल्ली म्हणून नाव आहे मित्रांनो. जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर नळ बाजारला आल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं, जिकडनं मी आलो तिकडनं सांगतो, सर्कलवरनं आलात ना, लोबान गल्ली तीन बोललात ना तुम्ही, तरी तुम्हाला हा स्टोअर भेटेल. त्याचा कार्ड वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला इथे खाली नंबर दिसतात, त्या डिस्क्रिप्शनला कॉल केला तरी तुम्हाला दुकान कळेल. इथे धूपचे प्रकार वगैरे देखील जास्त आहेत आणि खरं म्हणजे बघितलं गेलं तर अगरबत्तीचे खूप प्रकार आहेत इकडे. हे आतमध्ये वगैरे तुम्हाला बंड पाव किलोपासून अर्धा किलोपासून जसं तुम्ही घ्याल तसं आहे. जसं आपला अकरा दिवसाचा गणपती असतो, पाच दिवसाचा गणपती असतो, तर आपल्याला बाहेर दुकानामध्ये घ्यायला गेलो तर आपल्याला खूप महाग रेट भेटतात, पण या दुकानामध्ये तुम्हाला होलसेल रेटमध्ये तुम्हाला खूप सुंदर अशा गोष्टी आपल्याला तुम्ही एकत्र करून घेऊ जाऊ शकता. तर आता धूप वगैरे आहे, तर धूपचे प्रकार आपण जाणून घेऊया आधी आणि त्याच्यानंतर त्याची प्राईस देखील जाणून घ्या. आणि दुकान खरंच लहान आहे पण वस्तू खूप मोठ्या आहेत आणि आपल्या बाप्पाचं सुगंधीमध्ये वातावरणामध्ये जर आपल्याला आगमन करायचं असेल तर या दुकानाला नक्की भेट द्या, जेणेकरून तुम्हाला स्वस्तात स्वस्त आणि मस्त गोष्टी भेटेल. मला धूपबद्दल सांगत होतो मित्रांनो, खरंच खूप चांगल्या प्रकारचे धूप आहेत. आता आम्ही जो पहिला जो जो धूप घेतला होता तो ऐंशी रुपये किलोप्रमाणे घेतला होता, पण इकडनं तुम्हाला जर कमी रेटमध्ये जर घ्यायचं असेल, कारण का कायकांच्या घरी एकवीस दिवसाचा अकरा दिवसाचा गणपती असतो, तर जे धूपचे जी प्राईस आहे ना ते मी तुम्हाला सांगतो, चाळीस रुपये किलोपासून साठ रुपये, ऐंशी, शंभर किलोपासून किलोपर्यंत आपल्याला धूप अवेलेबल आहे. आणि आणि प्युअर धूप भेटेल.
प्युअर दूध भेटणार एकदम नंबर वन.
जसं बारीक खड्यामध्ये जर पाहिजे असेल ना तर बारीक खड्यामध्ये पण तुम्हाला अवेलेबल आहे आणि मोठ्या खड्यांमध्ये पाहिजे असेल तर हे बघा मोठ्या खड्यांमध्ये पण आहे इकडे. आणि मगाशी मी तुम्हाला लोबान धूप दाखवलाच, तो परत तुम्हाला दाखवतो, त्याचा एक रेट वेगळा आहे, दोनशे वीस रुपये प्रमाणे आहे ते पाव किलो. हे बघा, आणि खरंच धूपची क्वालिटी पण खूप चांगली आहे. आणि एकदम जसं मी तुम्हाला आता हे खडे दाखवले, खड्यां बारीक खड्यांमध्ये जर पावडर पाहिजे असेल ना तर पावडर धूप पण आहे आपल्याकडे. त्याचा रेट तुम्हाला मी सांगितला, जसं पन्नास साठ रुपये किलोप्रमाणे, ऐंशी एकशे वीस किलोप्रमाणे आहे. आणि बाकी अगरबत्ती हे पाव पाव किलोचे बंडल आहेत सर्व, जसं चंदन आहे, कस्तुरी आहे, सर्व मोगरा आहे. हे कंटिन्यू जर तुम्ही आपण अगरबत्ती वगैरे हे करतो ना तशाप्रमाणे आहे. हे बघा, हे पाव पाव किलोचे बंडल आहेत आणि खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्टिक दिलेले आहे. बघा अगरबत्तीच्या स्टिक वगैरे देखील इकडे आहेत.
हे बघा, म्हणजे ब्रँडेड वस्तू आहेत इथे आणि म्हणजे जेमतेम एक एक अर्धा तास चालणाऱ्या अशा अगरबत्त्या आहेत ह्या. हे बघा, तर दादांशी आम्ही बोलत होतो पण,
तीस रुपयाला आहे आणि आठ रुपयावरती स्टार्ट होते धूपबत्ती.
आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलं की मार्केटमध्ये मार्केटच्या भावापेक्षा ह्या अगरबत्त्या, धूप अगरबत्त्या जेमतेम आपल्या म्हणजे पहिल्या पण व्हिडिओमध्ये बघितलं तुम्ही, दहा पटीने कमी आहेत मित्रांनो. म्हणजे मार्केटला जरी चाळीस तीस रुपयाला एक पॅकेट आहे, इथे आपल्याला खूप म्हणजे बारा रुपयाला एक पॅकेट पडतं. मोस्टली हे पॅकेट बघितलं नसेल, पण हे पॅकेट तर जेमतेम सर्वजण आपापल्या घरी यूज करतात. तर बारा रुपयाप्रमाणे खरंच खूप स्वस्त पॅकेट आपल्याला पडतं. आणि हे मगाशी मी जर तुम्हाला दाखवलं, हे तीस रुपयाला पॅकेट आहे. हे मार्केटमध्ये बघायला गेलो तर पन्नास रुपये जेमतेम, हां व्हाईट फॉरेस्ट आहे, तुम्हाला पन्नास रुपयाचं पॅकेट आहे. तुम्ही प्राईस देखील काढून नेऊ शकता इकडे. बाकी इकडे लोबांचं पण आहे, हे पॅकेट आहे. हे लोबांचं पॅकेट मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर आपल्याला साठ सत्तर रुपयाप्रमाणे भेटतं आणि प्युअर लोबान आहे मित्रांनो. मगाशी मी बघितलं पण. आणि हे पॅकेट तुम्हाला इकडे जे भेटणार आहे ते बघा, इथे हे पॅकेट भेटणार आहे तुम्हाला चाळीस रुपयाला भेटणार आहे. खूप स्वस्त रेट आहे इकडे आणि खरंच पाहिजे तसं सामान आपण घेऊ शकतो इकडे. आणि सर्व ज्या गोष्टी त्या आहेत ना मित्रांनो, खरंच हंड्रेड पर्सेंट गॅरंटीनुसार आपल्याला हे करतात.
प्रीमियम पण आहे,
आणि बघा वरती प्रीमियम माल पण म्हणजे गोष्टी ठेवलेल्या आहेत बघा.
प्रीमियम क्वालिटी.
एक नंग पण घेतला तर होलसेल भाव लावणार.
आणि सर्व हा म्हणजे एक गोष्ट जरी तुम्ही घेतली म्हणजे एक नो एक अगरबत्तीचं पॅकेट जरी घेतलं ना तरी इथे तुम्हाला होलसेल रेटप्रमाणेच तुम्हाला दिलं जाणार आहे. अगरबत्ती अगरबत्त्या स्टिक वगैरे सर्व बघितलं. त्याच्यानंतर आता धूप वगैरे तुम्हाला दाखवतो. बघा, कापूर वगैरे आहे, कापूरचं पॅकेट पण.
आपले तीनशे तेहतीस ब्रँडेड कंपनीचे होणार, त्यामध्ये काय मिक्सिंग नाही आहे, फक्त मालाच माल भेटणार ओरिजिनल. त्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही असा राहिला तर आम्ही बसलेला टेन्शन नाही.
आणि पॅकेट कसं आहे हे
एकशे चाळीस रुपयाला आहे, दोनशे ग्राम,
बघितलं मित्रांनो, एकशे चाळीस रुपये दोनशे ग्राम. आणि हे पॅकेट तुम्ही घ्यायला गेलं तर एवढं लहान पॅकेट तुम्हाला साठ रुपये सत्तर रुपयाला पडतं.
दोनशे ग्राम साडेचारशे रुपये विक्री आहे.
सो खरंच खूप सुंदर आहे आणि हंड्रेड पर्सेंट गॅरंटीनुसार कापूर आहे हा. बघा, हा मी जो छोटा पॅकेट बोलतो हाच पॅकेट आपल्याकडे साठ रुपयाला माझ्याकडे भेटतो. पाहिजे तर मार्केटमध्ये तुम्ही प्राईस काढा, या पॅकेटचा स्क्रीनशॉट मारून प्राईस काढा, तुम्हाला अंदाज येईल याचा. अगरबत्तीचे पॅकेट देखील खरंच खूप भारी भारी अगरबत्तीचे पॅकेट आहेत. त्याच्यानंतर गुलाब रोज वगैरे देखील आहे, इथे खाली बघू शकता तुम्ही. चंदन वगैरे देखील आहे. म्हणजे पूजेचं ऑलमोस्ट जेवढं सामान असतं ना तेवढं तुम्हाला इकडे भेटून जाईल. बघा, चंदनाच्या स्टिक वगैरे पण आहे तिथे, त्या पण वीस वीस रुपयाला चंदनाच्या स्टिक. आणि यात आपल्याला किती महाग भेटतात बाहेर. तेव्हा गुलाबजल वगैरे, गोमूत्र देखील पण आहे, दहा दहा रुपयाला बॉटल्स आहेत या, या दहा दहा रुपयाला बॉटल आहेत. किती म्हणजे किती स्वस्त आहे हे तुम्हाला स्वतःला कळून येतं. बघा कापूस वगैरे सर्व स्टिक, हे बघा कापसाच्या वगैरे सर्व स्टिक आहेत. त्यानंतर बाप्पाच्या पूजेला आपण जे वापरतो ते आहे, कंठी टाईप बोलू शकतो त्याला. त्यानंतर बारीक कापूस देखील आहे. आरतीला आपण जो गोल कापूस वापरतो ना तो देखील इथे ठेवलेला आहे. हे बघा बारीक कापूस इथे देखील ठेवला आहे.
आणि अगरबत्तीबद्दल तर मी तुम्हाला सांगितलंच, कारण खूप स्वस्तामध्ये पडतात. त्याच्यानंतर पुढे बघू अजून काय काय आपल्याला बघायला भेटतंय. त्याच्यानंतर बघा लक्ष हा लक्ष्मी धूप आहे. लक्ष्मी धूपची स्टिक रेडीमेड स्टिक आहे. ही मार्केटला आपल्याला साठ रुपयाला म्हणजे चाळीस रुपयाला मला भेटली होती, ते तुम्हाला वीस रुपयाला आहे. त्यानंतर अजून एक ओला धूप आहे, हे बघा. मच्छरदाणी वगैरे जर गावी आपण जाताना जर ब्रांडड उपाय आहे म्हणजे बघा, फक्त आपल्याला जर शेणीमध्ये जरी वापरलं ना तरी आपल्याला खूप स्वस्त म्हणजे म्हणजे बरं पडेल हे, जेणेकरून धूप केला तर गावी असं मच्छर वगैरेचा आपल्याला त्रास होणार नाही. ओला चंदन वगैरे देखील इथे ठेवलेलं आहे समर्पण कंपनीचं. सुकं चंदन ठेवलेलं आहे इकडे. म्हणजे चांगल्या चांगल्या गोष्टी भेटलेल्या आहे आपल्याला. तुम्हाला इकडे धागे आपलं बाप्पाच्या याला कंठ वगैरे सर्व ब्रँडेड वस्तू, सर्व ब्रँडेड वस्तू भेटणार.
सर्व ब्रँडेड अगरबत्ती भेटणार.
आणि आपल्या दुकानाचं नाव दादा?
R H Kotwal and company, Nal Bazaar, Mumbai three, Nal Bazaar गोलदेवजवळ आपले होलसेल दुकान आहे.
होलसेल दुकान आहे. आणि जर कोणाला असं
हां, दर एक आयटम भेटणार तुम्हाला कंपनी रेटमध्ये, अगदी एकदम प्युअर माल भेटणार. काय प्रॉब्लेम झाला आम्ही बसलेला, तुमचे पैसे परत देणार आम्ही.
आणि जसं कोणाला पूजेचं सर्व ए टू झेड सामान आपल्याला सर्व भेटणार.
दर दर एक आयटम गंगाजल, गुलाबजल, गोमूत्र, मध, जानवा, अबीर, गुलाल, कंकू, हळद, सिंदूर, अष्टगंध, दर एक आयटम भेटणार.
आणि जर कोणाला शॉपिंग करण्याच्या व्यतिरिक्त जर कोणाला बिझनेस स्वतःचा दुकान जर करायचं असेल
हा तो आरामने आम्ही त्यांच्याबरोबर हेल्प करू शकतात. काय पण त्यांच्याकडे नाही पण कापला आम्ही माल परत घेतात.
आणि जर आता जर सोना कोणा आता मी तुमचा नंबर टाकला आहे, नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसत असेल, जर कोणी ऑनलाईन ऑर्डर केली तर आपलं ट्रॅव्हलिंगचं मग त्याचे चार्जेस वगैरे आपलं चार्जेस हे करतो की जे असतात ते डिलिव्हरीचे, मग
हो, माल पाठवतात आम्ही, माल पाठवतो. चार्जेस एक्स्ट्रा जे जे कोरियर चार्ज येणार ते घेणार. म्हणजे आमचं काय होलसेल दुकान आहे, आमच्या इकडे आमच्या दुकानाचे रेट आहे आणि त्याच्यावरती जे पण कोरियर चार्ज हा लागणार.
फक्त ट्रॅव्हलिंग चार्जेस असणार फक्त. तर बघितलं मित्रांनो, तुम्हाला स्वतः बिझनेस वगैरे करायचा असेल तर खरंच बिझनेस करण्यासारखं खूप म्हणजे चांगलं हे आहे, प्रोत्साहन आहे तुम्हाला, कारण का इकडे तुम्हाला फक्त ट्रॅव्हलिंग चार्जेस असणार आहेत, बाकी कसले चार्जेस नसणार आहेत. सो बघू अजून मोठे स्टिक वगैरे आपण मोठ्या अगरबत्त्या दाखवत आहेत ते बघून घेऊया. चला दुकानामध्ये आल्यानंतर ना मित्रांनो बघा, पहिलं दुकान हे आहे, लगेच दुसरं दुकान आहे, लगेच तिसरं दुकान आहे.
हा राजा,
आणि हे तिन्ही दुकान जे आहेत ना होलसेल रेटमध्ये आहेत. तर पहिल्या दुकानामध्ये मी तुम्हाला सामान दाखवलं काय काय भेटतं, दुसऱ्या दुकानामध्ये अगरबत्ती, धूप, स्टिक स्टिक वगैरे सर्व दाखवलं. आणि मध्ये जे दुकान आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला सर्व पूजेचं सामान ठेवलेलं आहे, जसं चंदन झालं, कापूर
त्यामध्ये पूजाचे आयटम आहे सर्व,
बीर, गुलाल, कुंकू,
झालं, अत्तर झालं, स्टिक झाल्या, रोज वॉटर झालं, हे पूजेला आपण गंडे वापरतो ते झालं, रोज वॉटर वगैरे झालं, कुंकू वगैरे, चंदन, गंगाजल वगैरे सर्व झालं.
नाळा छडी, गंगाजल,
आणि सर्वात म्हणजे गणपतीला आपण बारा तास चोवीस तास जशा अगरबत्त्या पेटल्या जातात तर तशा मोठ्या अगरबत्त्या देखील आहेत इकडे स्टिक वगैरे ठेवल्या.
भाऊ को इधर भेज.
आणि वेगवेगळ्या प्रकारच्या स्टिक आहेत, बघू शकता तुम्ही. ऑइलची बॉटल जरी तुम्हाला पूजेसाठी घ्यायची असेल तर इकडे तेलाची बॉटल तुम्हाला देखील आहे.
ए भाऊ, सुपारी पाँच किलो लेने हल्दी निकाला, फुल निकाला,
मसाला धूप आपण वापर वापरतो तर शंभर रुपयाला आपल्याला
असा ही धूप कप येते रेडीमेड.
जानवा पच्चीस निकाल के गोमूत्र बयालीस.
असं धूप रेडीमेड कप येते.
हे बघा,
ते आपल्या आरती म्हणजे एक कमीत कमी एक तास चालतं आणि पूर्ण घरात सुगंध येतो.
हे हे पॅकेट गेलं गेलं ना मुंबईला तर आपल्याला साठ सत्तर रुपयाला पडतं, पण इथे आपल्याला हा धूप हा पूर्ण डबा शंभर स्टिक आहे त्याच्यामध्ये आपल्याला
ना फटाफट हो जाएगा.
तीस नाही येते आतमध्ये.
याच्यामध्ये स्टिक स्टिक आहेत. शंभर रुपयाला हा पूर्ण डबा भेटतो मित्रांनो, खरंच खूप स्वस्त, तीस रुपयाला भेटतो.
शंभर रुपयाला आहे तीस
तीस स्टिक भेटतात शंभर रुपयाला, तीस स्टिक भेटतात आपल्याला, खरंच खूप भारी आहे. त्यानंतर अत्तराचे आहेत, आपल्याला पूजेसाठी जो दोरा लागतो तो देखील इकडे आहे, रोज वॉटर वगैरे. आणि खरंच स्टिक बघू शकता अगरबत्तीच्या सर्वात मोठमोठ्या स्टिक आहेत.
गणपती
हे बघा,
हल्दी पाँच किलो, ये बेटा अच्छा फटाफट निकाल देगा.
गणपतीसाठी लांब उदबत्ती नवीन आहे.
गणपतीसाठी सर्वात लांब अगरबत्ती आता बघू शकतो, हातात माझ्या हाता एवढी आहे, हे बघा एवढे मोठ्या अगरबत्त्या आहे आणि सर्व ब्रँडेड आहे मित्रांनो.
सिंगल कुकू पाँच किलो, कापूर दस ग्राम, कापूर पाँच ग्राम
असं नाही की मोठ्या स्टिक आहे तर त्याला सुगंध येणार नाही, असं काहीच नाही. दादा सरळ बोललं की रिटर्न तुम्ही हे करू शकता, मार्केटपेक्षा भाव करून या आणि नंतर मग इकडे भाव करा.
गौमूत्र भैया
हे बघा ब्लॅक फॉरेस्ट वगैरे सर्व चांगल्या चांगल्या ब्रँडेड वस्तू आहेत इकडे. आणि यांचं हंड्रेड पर्सेंट अशी ग्वाही आहे की तुम्ही आधी मार्केट फिरून या, मार्केट फिरून आल्यानंतर आमच्या अगरबत्त्या वापरून बघ, कारण का खरंच आम्ही स्वतः वापरल्या अगरबत्त्या, खूप आवडल्या आम्हाला. आणि आता आमचं दुकान हे फिक्स झालेलं आहे. हे बघा दुकानाचा ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सर्व टाकेल, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला कळून येईल. असे तुम्हाला मी कंट्या दाखवल्या तर कंट्या दाखवायच्या राहिला तर बघा कंट्या खरंच खूप सुंदर सुंदर कंट्या आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या कंट्या आहेत. बघा कंट्यांचा भाव देखील खूप स्वस्त दरामध्ये आहे मित्रांनो. हे बघा,
हे सगळं पण
हे बघा खूप भारी कंट्या ठेवलेल्या आहेत. आणि मगाशी मी तुम्हाला पूजेचं ऑलमोस्ट सर्व सामान दाखवलं, कुंकू वगैरे, कापूर कापूस वगैरे जे पाहिजे असेल तरी पूजेचं सर्व कापूस वगैरे तुम्हाला भेटेल. कंट्यांची प्राईस काय जाते आपल्याकडे?
हे आपल्याला तीस रुपयाला आणि ही मोठाच्या पन्नास रुपयाला, मोठा पन्नास रुपयाला.
ही तीस रुपयाला, ही ही पन्नास रुपयाला मित्रांनो. बघा होलसेल रेट सर्वच गोष्टीचा असा नाही,
होलसेल सगळं धूप आपला होलसेल स्टार्ट होतो. चाळीस रुपये किलो, पन्नास रुपये किलो, तीस रुपये किलो, असं सगळा वेगळा वेगळा असं ही धूप स्पेशल प्युअरवाला आहे, ते दोनशे चाळीस रुपये किलो.
वेगवेगळ्या रेटने प्रमाण होतो.
हे प्युअरवाला, प्युअर मोठा धूप, प्युअर मोठा धूप ओरिजिनल.
हा बघा दोनशे चाळीस रुपये किलो. आणि मी घरी हाच घेऊन गेलो होतो मित्रांनो, खरंच खूप सुगंधित धूप आहे, प्युअर धूप म्हणून ओळखला जातो. हा धूप खरंच वापरून बघा, तुम्हाला बरोबर अंदाज येईल त्याचा. आणि मी तुम्हाला
दुसरा ही चोवीस तास पेटवायची उदबत्ती आहे.
ही बघा सर्वात मोठी अगरबत्ती बघा, इथून सुरुवात झाली आहे तिथे वरती एंड झाला आहे, म्हणजे चोवीस तास टेन्शन नाही आपल्याला.
आणि सगळं ऊद आहे, प्युअर ऊद वगैरे आहे सगळं आपलं
हे लोबांमध्ये बोललं जातं तेच ना, प्युअर धूप असतो तो.
धूप आहे. ही प्युअर ऊद आहे, ते आपल्या याच्यात सुगंधित लय भरपूर येतो असं.
हा हा बघा मित्रांनो, सुगंधित धूप आहे पूर्ण ओरिजिनल खड्याचा, आणि त्याला आपण असे बारीक तुकडे करून आपण तुम्ही असं वापरू शकताय.
आणि दुसरा ही सगळं आपला उदबत्ती, दुसरा ही सगळं आपला ब्रँडेड क्वालिटीची उदबत्ती आहे.
बघा
आणि हां शिवम वगैरे, दुसरा ही फॉरेस्ट आहे, महामाया, ही सगळं मसाल्याची उदबत्ती आहे आणि सगळं ब्रँडेड क्वालिटी आहे.
हे शिवम वगैरे, हा अच्छा. तर बघा या सर्व जेवढ्या मी मगाचपासून मित्रांनो तुम्हाला सांगतो, इथे जेवढ्या वस्तू पूजेच्या भेटतात दादा शंभर टक्के गॅरंटी घेऊन सांगता की तुम्ही पूर्ण मार्केट फिरून या, या मार्केटपेक्षा तुम्हाला या, या दुकानामध्ये प्राईस खरंच खूप स्वस्त दरामध्ये भेटेल. आणि हंड्रेड पर्सेंट अशी आपल्याला ग्वाही देतात की आपला गणपती बाप्पा गजानन आपला अकरा दिवसाचा असो, बारा दिवसाचा असो आणि नाही तर सात दिवसाचा, पाच दिवसाचा असतो, आपला सुगंधित गगनामध्येच आपला बाप्पा त्याचं सुंदर असं आगमन होईल. तर मित्रांनो खरंच चला खूप सुंदर असा व्हिडिओ झाला आपल्याला आणि खूप चांगली माहिती भेटली या दुकानाची. लवकरच परत तुम्ही देखील लवकर भेट द्या. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर दिलेला आहे, ॲड्रेस दिलेला आहे. दादाच्या या दुकानाला सुंदर अशी भेट देऊन आपल्या होलसेल दर आणि लवकरात लवकर बाप्पाची आपल्या आगमनाची तयारी करा. जेमतेम एक महिना राहिलेला आहे आता आणि एक महिना आता बाप्पाचं आगमन होईल, तर लवकरात लवकर या दुकानाला भेट द्या. सो चला, तर धूप मार्केटचा व्हिडिओ बघितला तुम्ही, अगरबत्ती वगैरे बघितले. खरंच मित्रांनो खूप होलसेल रेटमध्ये आहे आणि असा रेट खरंच मार्केटमध्ये कुठेच नाही आहे जो रेट आपल्याला या नळ बाजारमध्ये आपल्या दादांच्या दुकानात भेटला. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे मित्रांनो, व्यवस्थित कॉल करा, रेट वगैरे जाणून घ्या. त्याच्यानंतर मार्केटचा रेट काढा. मी तुम्हाला सर्व प्रोडक्ट दाखवले, त्या मार्केटचा रेट काढा, त्याच्यानंतर ह्या मार्केटला भेट द्या, जेणेकरून आपला गणपती बाप्पा खरंच खूप सुंदर असा बाप्पाचं आगमन आणि सुगंध वातावरणामध्ये आपल्या बाप्पाचं विराजन होतं मित्रांनो. तर खरंच खूप रिजनेबल रेट आहे, तर लवकरात लवकर भेट द्या. ही व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती घंटा देखील वाजवायला विसरू नका. बाकी भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, साईराम, गणपती बाप्पा मोरया.